Swami Samarth यांचा गोड अनुभव मला पुण्यात राहता घेता आला. पुणे हे एक ऐतिहासिक आणि धार्मिक शहर आहे आणि येथे असलेली धार्मिक व आध्यात्मिक वातावरणाने मी नेहमीच प्रभावित होतो. एक दिवस अचानक स्वामी समर्थ यांच्या दर्शनाची संधी मला मिळाली आणि ते अनुभव अतिशय गोड होते. स्वामी समर्थ यांचा आध्यात्मिक प्रभाव खूप गाढ आणि गहरा आहे. त्यांच्या शिकवणीमध्ये जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात नवा दृष्टिकोन मिळविण्याची ताकद आहे. स्वामी समर्थ यांची कृपा प्राप्त करणे म्हणजे आपल्या जीवनातील प्रत्येक अडचणीवर विजय मिळविण्याचा मार्ग असतो, असं मला त्यांच्या प्रत्यक्ष अनुभवातून जाणवले. माझ्या जीवनातील एक कठीण चा वळण चालू होतं. तिथे मी अनेक मानसिक, शारीरिक, आ आर्थिक अडचणींमध्ये अडकलेले होतो. त्यावेळी माझ्या मनात कोणतीही आशा उरली नव्हती आणि मी खूपच नाराज, निराश झाली होती. पण त्या काळात एक वेळ अशी आली की स्वामी समर्थ यांची उपास्य मूर्ती पाहण्यासाठी मी पुण्यातील त्यांच्या मंदिरात गेले. त्यावेळी मंदिराच्या वातावरणाने मला खूप शांतता दिली. त्यांच्या मूर्तीसमोर उभे राहून मी मनापासून प्रार्थना केली आणि स्वतःला धीर देण्याचा प्रयत्न केला. स्वामी समर्थ यांची कृपा त्या क्षणी माझ्यावर दिसली. ज्या अडचणींनी मी त्रस्त होतो, त्या सर्व अडचणींचे निराकरण अन अचानकच होऊ लागले. मी एक नवा उत्साह आणि धैर्य अनुभवला. त्यांच्या प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष कृपेने माझ्या जीवनातील नकारात्मकता दूर झाली आणि एक सकारात्मक दृष्टिकोन जागृत झाला. स्वामी समर्थ यांचा अनुभव केवळ शारीरिक आणि मानसिक पातळीवरच नाही, तर आध्यात्मिक पातळीवर देखील अत्यंत गूढ होता. त्यांच्या जीवन जीवन शिकवणीचे मला आपल्या कर्तव्यांची योग्य ओळख करून दिली आणि माझ्या जीवनाच्या मार्गदर्शनाचा एक नवीन मार्ग दिला. आजही जेव्हा कधी जीवनातील अडचणींचा सामना करावा लागतो, तेव्हा मी स्वामी समर्थ यांच्या शिकवणीचा आधार घेत आहे. त्यांच्या जीवन त्यांच्या वचनांची उजळणी करणे आणि त्यांचा आशीर्वाद घेणे हेच माझ्या जीवनाचे सशक्त बनणारे अंग झाले आहे. त्यांच्या कृपेने मी आज स्वस्थ, सुखी आणि सकारात्मक जीवन जगत आहे. स्वामी समर्थ यांचा गोड अनुभव खूपच अद्वितीय आणि अमूल्य आहे. त्यांची उपासना केल्याने जीवनात आन शांती, आनंद आणि उन्नती मिळते. पुण्यात राहून मला स्वामी समर्थ यांचा अनुभव मिळाल्यामुळे मी अत्यंत भाग्यशाली स्वतःला समजते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.